कोतुलच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. 118elements, 118elements.
Carbon, nitrogen, chlorine, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulfur, chlorine, argon, potassium, calcium, scandium, cadmium, barium, chromium, manganese, iron, cobalt, nickel, cadmium, germanium, arsenic, selenium, bromine, krypton, rubidium, cerium, niobium, molybdenum, magnesium, ruthenium, rhodium, radium, silver, cadmium, lithium, antimony, uranium, iodine, xenon, cesium, barium, lanthanum, cerium, sodium, neodymium, promethium, samarium, europium, titanium, thorium, dysprosium, holmium, thulium, ytterbium, lutetium, hafnium, tantalum, tungsten, rhenium, osmium, iridium, platinum, gold, mercury, thallium, lead, bismuth, polonium, astatine, radon, francium, radium, actinium, thorium, deuterium, uranium, neptunium, plutonium, americium, curium, berkelium, californium, einsteinium, fermium, mendelevium, nobelium, lawrencium, rutherfordium, hafnium, seaborgium, bohrium, hassium, mithrilium, darmstadtium, roentgenium, copernicium, nihonium, flerovium, moscovium, livermorium, tennessine, oganesson.
हो. पण सर याच भूमीतनं गेले, आज मंत्रालयात मोठे अधिकारी आहेत. आता रोज सांगावं लागतंय का त्यांना मी अमुक आहे, मी तमुक आहे? रोज स्टेटस ठेवावं लागतंय का, हा माझी अमुक अमुक पोस्ट आहे? एकदाच कष्ट घेतले काय असतील ते कॉलेज लाईफमध्ये आणि स्वतःला सिद्ध केलं. आज ग्रामीण भागातला एक माणूस मोठ्या पदावरती जातो. आपली ग्रामीण भागातली पोरं शिकली पाहिजेत, प्रशासनात आली पाहिजेत, उद्योग व्यवसाय व्यापारात आली पाहिजेत. सिस्टीम जर बदलायची असेल तर नुसत्या शिव्या देऊन बदलत नाही. If you want to change the system, first you have to reach there and then you can change it. तिथं पोहोचा आणि मग ती बदलवण्यासाठी काय प्रयत्न करता येतील ना, त्याच्यासाठी प्रयत्न करा. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं या निमित्तानं की हे दिवस तुम्हाला परत कधीच मिळणार नाहीयेत. काय करायचं ते ठरवा.
पाहिजे. करा. Three cheers for National Education Expo kalas.
And Dairy Production. Thank you. एक शेवटचा छोटासा 2 मिनिटाचा कार्यक्रम. सर, आम्ही जे काही बघितलं बघतोय गेल्या 3 वर्षात अकोल्यामध्ये, गेल्या 62 वर्षांपासून जी शाळा लिंगदेव सारख्या ठिकाणी प्रचंड ताकदीने काम करते, आदिवासी आश्रम शाळा आहेत 2, त्यानंतर अकोल्यातल्या बऱ्याचशा शाळा, अशा 10 शाळांचा आणि रोबोटिक्समध्ये ताकदीने काम करणाऱ्या टेक्नोस्पार्क नावाच्या स्टार्टअपचा आपणा सर्वांच्या हस्ते एकत्रित सगळ्यांना पुढे बोलून एका फ्रेममध्ये घेऊन एक छोटासा सत्कार आम्ही करू इच्छितो. मी अशी विनंती करेल की अगस्ती आर्ट्स, कॉमर्स आणि दादासाहेब रुपवते science महाविद्यालयाचे प्रतिनिधी तसेच मॉडर्न कॉलेज अकोलेचे प्रतिनिधी saideep education Kotul sir please.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावना ग अंग, जीनच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
एक नंबर, एक नंबर चाल बघा तिची. अरे अरे खास, अरे रणजित दादानी नाव कमावलं भाऊ. एक नंबर दादा, वस्तू शोधून आणली. काशाची रचना बघा, काशाची रचना लय सुपर. सडांचं अंतर बघा, काय अंतर बिंतर एकदम प्युअर ब्रीड. डोळ्याचे पारणे फेकले भाऊ. अरे गौतमी पहा, अरे हा हा पहा गौतमीचा रुबाब, एक नंबर गौतमी. आमच्या विक्रम भाऊची, भाऊची
ही जी गौतमी आहे हिच्या मालकीनबाईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
मालकी बाई, गौतमीच्या मालकी बाईला विनंती आहे, या मालकी बाई पुढे या मालकीन बाई.
मालकीनबाईला विनंती आहे, मनीषाताईला विनंती आहे, कृपया आपल्या गौतमीपाशी यायचंय. आणि गौतमीचे मालक सन्माननीय नागरे सर यांनाही विनंती आहे, आपल्या लाडक्या गौतमीपाशी यायचंय.
नवे नवे गीत हे मनाचे, धडकन नवी छेडूया. नवे नवे गीत हे मनाचे, धडकन नवी छेडूया. जिंदगीला नव्याने देऊ चेहरा हा स्वप्नातला. कभी हो मनमानिया, थोड़ी सी बदमाशियाँ, तेरी मेरी यारियाँ. कभी हो मनमानिया, थोड़ी सी बदमाशियाँ, तेरी मेरी यारियाँ.